रमजान ईदनिमित्त भव्य शिरखुरमा वाटप सोहळा हिरे मेडिकल येथे उत्साहात संपन्न. धुळे, दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी रमजान ईद आणि माननीय श्री हरिराम राऊत साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हिरे मेडिकल कॉलेज येथे भव्य आणि उत्साहपूर्ण शिरखुरमा वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून ईद मिलनही आनंदात साजरा करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन अशफाक मेहताब खान, वैद्यकीय मदत कक्ष, जिल्हा प्रमुख, शिवसेना शिंदे गट केले होते. या सामाजिक सलोखा वाढवणाऱ्या उपक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवर, विद्यार्थी, डॉक्टर्स, नर्सेस आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री मनोज भाऊ मोरे, जिल्हाध्यक्ष, शिवसेना शिंदे गट, संजय वाहळे, जिल्हा महानगर प्रमुख यांनी उपस्थिती दर्शवली. त्यांनी आपल्या मनोगतातून मुस्लिम समाजाच्या योगदानाचे कौतुक करत सर्व धर्मीयांनी एकत्र येऊन सण साजरे केल्याने देशातील बंधुभाव अधिक दृढ होत असल्याचे सांगितले. कार्यक्रमाला हिरे मेडिकल कॉलेजच्या संपूर्ण डॉक्टरांची टीम, वैद्यकीय विद्यार्थी, नर्सेस व इतर कर्मचारी वर्ग तसेच परिसरातील नागरिकांनी देखील भरघोस प्रतिसाद दिला. सर्व उपस्थितांना प्रेमाने आणि आपुलकीने शिरखुरमा वितरित करण्यात आला. या उपक्रमाचा एक विशेष भाग म्हणजे जमील पेंटर यांचे योगदान. गेली 25 ते 30 वर्षांपासून ते हा उपक्रम अत्यंत निष्ठेने आणि सेवाभावनेने राबवत आहेत. त्यांच्या सततच्या सहभागामुळे हा उपक्रम केवळ एक सामाजिक कार्यक्रम न राहता एक परंपरा बनली आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून केवळ गोड शिरखुरमा वाटण्यात आला नाही, तर सौहार्द, ऐक्य आणि मानवी मूल्यांचा प्रसार करण्यात आला. सर्वधर्मीय नागरिकांनी एकत्र येत हा सण साजरा केल्यामुळे समाजात एक सकारात्मक संदेश गेला. हा उपक्रम म्हणजे धार्मिक सलोखा, सामाजिक एकोप्याचे जिवंत उदाहरण ठरले. हिरे मेडिकल येथे झालेला हा कार्यक्रम अनेकांच्या मनात कायमचा कोरला गेला असून पुढील काळात अशा उपक्रमांची गरज आणि प्रभाव अधिक वाढेल, असा विश्वास अनेकांनी व्यक्त केला. यावेळी जमील पेंटर, सामाजिक कार्यकर्ते गुड्डू काझी, आदिल वकील, असलम शाह, शाहिद खाटीक, जुबेर शाह, सरवर अन्सारी, तौफिक शाह, बुरेया बिल्डर, सय्यद नूर, मनियार मोहम्मद कैफ, शाहिद मनियार, गुफरान खाटीक, नदीम मनियार, वसीम बागवान, जिया अन्सारी उपस्थित होते.
आज दिनांक 7 तारीख. मेरा नाम अशफाक खान मेहताब खान. मैं वैद्यकीय मदद कक्ष शिवसेना शिंदे साहब की उसका जिला प्रमुख है मैं धुलिया का. आज हमने ईद की खुशी में और आदरणीय राम राउत सर, जो कार्य अध्यक्ष है महाराष्ट्र के, उनके बर्थडे के खुशी में सिविल में शीरखुरमे का प्रोग्राम आयोजन किया है और मेरे साथ में मनोज भाऊ, जिला अध्यक्ष है शिवसेना के, और संजय वाले साहब हमारे महानगर प्रमुख है, संजय वाले साहब हमारे साथ में, जमील पेंटर साहब और मेरे सभी दोस्त लोग हाजिर हैं यहाँ पे। और हमने यहाँ प्रोग्राम को, शीरखुरमे को आयोजित किया और एक खुशी का इजहार किया ईद का. अस्सलाम वालेकुम.